शेकडो वर्षापासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि या वारीच्या परंपरेतून समाजाला प्रबोधन मिळतं, आध्यात्मिक अशा प्रकारचं जीवन. कारण आजचा जर काळ आपण पाहिला, आजच्या धकाधकीच्या काळामध्ये आणि जे स्ट्रेस लोकांना निर्माण होत चाललेले आहेत, यातून मनोविकार सारखे रोग निर्माण होत चाललेले आहेत आणि त्यातून शांती देण्याचं काम साधू संतांनी केलेलं आहे. तर मग कोणाच्या म्हणण्यावरून आपण काय भजन बंद करावं का, परमार्थ बंद करावं का? आणि ज्यावेळेला हे लोक विकृत पद्धतीने काही बोलतात त्यावेळेला त्यांचं बोलणं मात्र योग्य आहे. तर हे दुर्दैवी आहेत, ज्यांनी जे अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे त्यांचं आपण नाव घ्यावं तेवढी त्या माणसाची लायकी आहे असं मला वाटत नाही. पण हे नालायकच लोक आहेत आणि मग अशा लोकांना धडा शिकवला पाहिजे आणि अशा लोक पुन्हा अशा प्रकारचे यांना धडा शिकवला पाहिजे की पुन्हा यांचं असं बोलायची हिंमत होणार नाही.